हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा LearnMate या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण घटक चाचणी क्रमांक 1 इयत्ता पाचवी इंग्रजी हा पेपर पाहणार आहोत. साधारणपणे पहिल्या चाचणीसाठी तुम्हाला जो सिलेबस असणार आहे तो भाग 1चं पुस्तक म्हणजेच युनिट 1 असेल पूर्ण, आणि त्यावर आधारित पॉइंटर्स असतील किंवा बेस्ड क्वेश्चन्स असतील, त्यामधीलच क्वेश्चन तुम्हाला इथे विचारले जातील. तर चला बघूया पहिला क्वेश्चन काय आहे. Choose the correct option and write answer in the box. तर पहिल्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला इथं ॲपलचं चित्र दिलं आहे, रॅबिट दिलं आहे, टी दिलं आहे आणि इकडे हॉट, रेड आणि सॉफ्ट. ॲक्च्युली हे ॲडजेक्टिव्ज आहेत. तर ॲपलला सूट होणारं ॲडजेक्टिव्ह आहे रेड, म्हणजे ॲपलचं उत्तर येणार रेड. मग तुम्ही इथं ॲपल लिहून डॅश करून रेड लिहू शकता किंवा ॲपलच्या पुढे रेड लिहिलं तरी चालेल. आता मी दोन्ही पण लिहून दाखवतो तुम्हाला. ॲपल, ॲपलचं रेड, त्यानंतर रॅबिट, रॅबिटचं जे फर असतं म्हणजेच त्याचे केस असतात ते कसे असतात, सॉफ्ट. आणि टी, टी म्हणजे चहा, हा गरम असतो म्हणजे हॉट. तर इथं तुम्ही कॅपिटल लिहा कारण दिलेलं आहे कॅपिटल आर, एस आणि एच. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया बीमध्ये, म्हणजे क्वेश्चन नंबर 1चा बी. हां, आता इथं प्रेपोजिशनवर डिपेंड हा क्वेश्चन आहे. हा जो माऊस आहे तो इन the hat आहे, म्हणजे इथे इन येणार. हा अंडर आहे म्हणजे खाली आहे टोपीच्या, अंडर the hat, आणि हा ऑन the hat. यानंतर इथं स्टेटमेंट दिलेलं आहे एक, ते तुम्ही भरू शकता. The mouse is in the hat, हे स्टेटमेंट पुन्हा लिहायचं अंडर the hat, आणि मग हे स्टेटमेंट पुन्हा लिहून तुम्ही ऑन the hat अशी तीन वाक्यसुद्धा करू शकता. पण इथं जागा नाही आहे तुम्हाला, आणि हा क्वेश्चन पेपर इथं सोडवायचा असल्याकारणाने फक्त ह्या जे ब्लँक्स आहेत त्या भरल्या बॉक्समध्ये तरी तुमचं होऊन जाईल. इथं तुम्ही इन, अंडर किंवा ऑन लिहिलं तरी चालेल. नेक्स्ट बघा C question, name the object in the picture and say what all you can do with it. आता बघा, it's a flower, फुल आहे. आपण काय करू शकतो फ्लॉवरबद्दल, तर we can smell it, It's a bottle. It's a bottle, actually water bottle आहे. We can drink it. पाणी आहे इथे, पिऊ शकतो. Drink it. इथं वॉटर वर्ड वापरला तरी चालतो. It's water, drink it किंवा फिल इटसुद्धा करते. जर बॉटल असेल तर तुम्ही भरूसुद्धा शकता ती, त्यामुळे ड्रिंक it किंवा फिल it वापरू शकता. यानंतर बघा, write the correct spelling of the given number. तर इथं हा नंबर आहे 40, FORTY, आणि हा 1000 आहे. तुम्ही 1000 लिहिलं तरी चालेल किंवा फक्त 1000 लिहिलं तरी चालतं, फक्त स्पेल करेक्ट असावं. नेक्स्ट बघा, प्लुरल फॉर्म लिहायचे आहेत. बॉलचं बॉल्स आणि बॉक्सचं बॉक्सेस. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, read the passage carefully and answer the questions given below. तर गोल्डन फेदरचा हा क्वेश्चन आहे, म्हणजे पॅराग्राफ आहे पूर्ण. तर पहिला क्वेश्चन आहे बघा, where did the queen go for a walk? ती कुठे गेलेली आहे? तर इन हर गार्डन आहे, हे उत्तर आहे. पण तुम्ही फुल फॉर्ममध्ये लिहू शकता, फुल सेंटेन्समध्ये. The queen went for a walk in her garden. In her garden. तुम्ही फक्त इन हर गार्डन एवढं लिहिलं तरी सफिशियंट आहे, पुरेसं आहे. नेक्स्ट बघा, what was she found in a garden? तिला गार्डनमध्ये काय सापडलं? तर she found a big beautiful golden feather हे लिहायचं आहे. She found a big beautiful golden feather. यानंतर पुढचा क्वेश्चन आहे बघा, who met her on the road? रस्त्यात तिला कोण भेटलं? तर she met a little man हे लिहायचं आहे. तर इथं हूच्या बदली तुम्ही अ लिटल मॅन लिहिलं पहिल्यांदा आणि मग उत्तराला सुरुवात केली तरी चालेल. A little man met her on the road आहे तसं लिहायचं, met her on the road. हा पेपर 23-24चा आहे, पण बऱ्यापैकी यासारखेच क्वेश्चन्स तुम्हाला यावर्षी देखील येणार आहेत. What did little man offer the queen? आता त्या लिटल मॅननं क्वीनला काय ऑफर केलं? तर तो म्हणला I will give you 3 big diamonds. तर त्यानं ऑफर काय केलं तर 3 बिग डायमंड्स हे लिहायचं आहे. The little man Offered 3 big diamonds. यानंतर फिफ्थ क्वेश्चन बघा, is the queen ready to give feather? ती तयार होती का? तर इथं ती सॉरी म्हणते, सॉरी सेड the queen, म्हणजे ती तयार नाही आहे डायमंड्सच्या बदली ते पीस द्यायला. तर इथून ॲन्सर येणार no, the queen is not ready to give the feather. The queen is not ready to give feather. यानंतर तिसरा आणि शेवटचा क्वेश्चन बघा, read the words in the following table and do the activities पाहिजे. चुकून तिथे टू टाईप झाले, do the activities. There are total 5 activities आहेत बघा. हा चार्ट पाहून तुम्ही लिहायचा आहे, टेबल पाहून. Find the word that begins with W. डब्ल्यूने सुरू होणारे शब्द ॲक्च्युली 3 आहेत, वेन, हू आणि विदाऊट. तुम्ही कुठलाही एक लिहिलं तरी चालतो, मी तिन्ही पण लिहून देतो तुम्हाला, when, who, without. त्यानंतर find the word that end with O. One शेवट होणारे शब्द एकच आहे बघा इथं, who. From the chart find the rhyming word for all पाहिजे. ऑलसाठी रायमिंग वर्ड आहे इथं कॉल. त्यानंतर what is the long, which is the पाहिजे, what is the longest word in the table. सर्वात मोठा शब्द हा विदाऊट वाटतोय, त्यामध्ये जवळजवळ 7 अक्षर आहेत बघा, विदाऊट. आणि शेवटचा क्वेश्चन बघा, what is the shortest word, म्हणजे which is the shortest word, सर्वात लहान शब्द कोणता आहे? तर इथं तसं दिसायला अच आहे आणि ऑफसुद्धा तुम्ही घेऊ शकता, 2 डिजिटचा आहे तो, बाकी सगळे 3 डिजिटचे वर्ड आहेत. म्हणजे तुम्ही अ किंवा ऑफ लिहिलं तरी चालेल, अच लिहा शक्यतो, पण हे लेटर आहे, त्याला वर्ड म्हणून कन्सिडर केलं तर तो चालेल, अन्यथा नाही. ठीक आहे, आपला हा पेपर पूर्ण झालेला आहे. पेपरसाठी तुम्हाला सर्वांना ऑल the best. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Thank you.